एखाद्या किल्ल्यावर असते, त्या किल्ल्यावर बुरुजावरती तोफ ठेवतात, त्याच्या बाजूला एक पाण्याचा टाका असतं, तो तोफची तोफेला बत्ती देतो आणि पळत जाऊन त्या पाण्यात उडी मारतो. ऐकले सगळ्यांनी हेच गोष्ट? आणि जर तोफीची ती वात विजली तर?
बरोबर.
ते असं काही नसतं. ही जी तोफ आहे त्या तोफेला तिथून वात देण्यात येते. त्याच्या वात दिली की जो तोफेला वात देणार असतो तो फक्त बाजूला जाऊन उभा राहतो एका विशिष्ट अंतरावर. आणि ज्यावेळेस ती तोफ तिथून उडते, फायर होते एखाद्या गोष्टीवर, त्यावेळेस त्या तोफेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हीट तयार होते. कारण रिकॉईल मेकॅनिझम, इंजिनियर जे कोणी असतील तर मेकॅनिकल इंजिनियर, त्यांना अशा गोष्टी माहिती असतील किंवा फायर आर्म्स ज्यांना आवड आहे त्यांना. त्याच्यावर तोफगोळ्याचा मारा होतो तेव्हा त्या तोफगोळ्या या तोफेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात एनर्जी तयार होते, हीट तयार होते. आणि ती हीट एवढी डेंजर असते या तोफेच्या तुम्ही जवळ जाऊ शकत नाही. मग ते काय करतात तर बाजूला जे पाण्याचं टाक आहे त्याच्यामध्ये पोती ओली करतात आणि ती ओली पोती या तोफेवर आणून थंड करण्यासाठी टाकतात. त्याच्यानंतर एक 5 ते 10 मिनिटं जातात तोफेला नॉर्मल होण्यासाठी. कारण गरम तोफेमध्ये जर तुम्ही तोफगोळा टाकला आणि दारू टाकली आणि जरी ती दारू गरम असताना सुद्धा, तोफ गरम असताना सुद्धा जर उडाली नाही, जर तुम्ही तोफेला बत्ती दिली आणि जर तो तोफगोळा उडाला तर त्या परत एकदा तयार झालेल्या हीटमध्ये या तोफेचा आकार बदलू शकतो. 1 इंचाचंही डायमीटर बदलणं म्हणजे तोफेचा अँगल चुकणं. तोफेची इफिशियन्सी जी असते, मारायची जी क्षमता असते ती चुकते. त्याच्यामुळे ही तोफ एकदा फायर झाली की 10 ते 15 मिनिटं हिला परत रेडी व्हायला लागतात एका तोफेला. त्यामुळे ते पिक्चरमध्ये ते दाखवतात. मी पण आता एका पिक्चरमध्ये काम करतोय, आमच्या तर धडाधड असे ते बॉम्बर सारख्या तोफा उडल्यात आमच्या तिथं. पण ते आपल्याला पण बघायला तेच बरोबर वाटतं, पण वस्तुस्थितीमध्ये वेगळी गोष्ट आहे. आता या किल्ल्यावर ज्या तोफा आहेत त्यातली ही जी तोफ आहे तर ही तोफ आहे औरंगजेबाच्या काळामध्ये तयार करण्यात आली. आता या तोफेमध्ये मजा काय असते तर या तोफेमध्ये ना 5 ते 6 ठिकाणी लेख लिहिलेले असतात. ते लेख कशा कशा पद्धतीचे असतात तर इथे असतात कुराणामधील वर्स या ठिकाणी असतात. आता या ठिकाणी तोफ ज्यानं तयार करण्यासाठी पैसे दिलेत त्याचं नाव इथं कोरले आणि ते पूर्ण त्याचं अख्खं नाव. सपोज आता ही औरंगजेबाने तयार केलेली तोफ असेल तर नाव काय येतं, अबुल मुझफ्फर मोहिउद्दीन मोहम्मद औरंगजेब आलमगीर गाझी बहादूर किंवा गाझी रहमान बहादूर असं जे काय असेल ते असं पूर्ण नाव त्या ठिकाणी येतं जो फंडर आहे त्याचं. त्याच्यानंतर या तोफेचं नाव येतं. या तोफेचं नाव काय, मलिके मैदान. तर इथं नाव येतं मलिके मैदान. त्याच्यानंतर ही जी तोफ आहे ही तोफ कुणी तयार केली त्या कारागिराचं नाव असतं. तर ह्या कारागिराचं सपोज नाव असेल केतन पुरी तर त्याचं नाव इथं येतं केतन पुरी. आणि त्याच्यानंतर ही तोफ कुठे तयार करण्यात आली, कुठल्या वर्षी तयार करण्यात आली त्याचं नाव इथं असतं. आता ही तोफ संभाजीनगरला पुण्याला तयार झाली, तिथून मी परंड्यावर आणली आणि तोफ इथं आली. या तोफेचं पूर्ण काम माझ्याकडे, मी तोफ सांभाळली आणि 5 वर्षांनी माझी ट्रान्सफर झाली औसा किल्ल्यावर.